आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Bhim army Azad Samaj पार्टीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष मुकेश गांगुर्डे यांनी मालेगाव जिल्हा नाशिक येथील शिक्षक विलास दिगंबर पगार यांनी जातीवाचक शिवीगाळ करून अपमानित केले. याबाबत पगार यांच्या विरोधात गांगुर्डे यांनी त्याच दिवशी संध्याकाळी 6 वाजता सरकारवाडा पोलीस स्टेशन, गंगापूर रोड, नाशिक येथे तक्रार दाखल केली असता वारंवार पाठपुरावा केल्यानंतर तब्बल 1 महिन्यानंतर विलास पगार यांच्यावर सरकारवाडा पोलीस ठाण्यात अॅट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल होऊन देखील संशयित विलास दिगंबर पगार याची साधी चौकशी करण्यात आली नसल्याचे गांगुर्डे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. अॅट्रॉसिटी प्रकरणामध्ये साधारण 30 दिवसात चौकशी पूर्ण करून अहवाल सादर करणे अपेक्षित असून तपास संशयास्पद असून न्याय न मिळाल्यास कायद्याचे पालन करून आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा भीम आर्मी आझाद समाज पार्टीचे अध्यक्ष मुकेश गांगुर्डे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी भीम आर्मी आझाद समाज पार्टी युवा उत्तर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष मुकेश गांगुर्डे यांच्यासह युवा प्रदेश महासचिव संदीप मोरे, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष पंकज साळवे, नाशिक जिल्हा अध्यक्ष मनोज हिरे, युवा शहराध्यक्ष विजय मोरे, साहिल सोनवणे आणि इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
संबंध जो आला तो संबंध त्यांचा एका शैक्षणिक संस्थेविरोधामध्ये मुकेश गांगुर्डे त्या संस्थेतील गैरव्यवहाराविरोधात तसेच भ्रष्टाचाराविरोधात वेळोवेळी पाठपुरावा करून तक्रारी अर्ज दाखल करत होते. त्याचप्रमाणे समोर जो आरोपी आहे विलास दिगंबर पगार हाही त्या संस्थेविरोधात तक्रारी करत होता. त्याच्या तक्रारीवर शासनाकडनं कारवाई झाली, परंतु मुकेश गांगुर्डे यांच्या तक्रारीवर शासनाकडनं कारवाई नाही झाली. ती प्रशासनाच्या विचाराधीन त्यांच्या तक्रारी होत्या. तर त्याच तक्रारीच्या अनुषंगाने मुकेश गांगुर्डे यांना विलास पगार याने त्या ठिकाणी बोलवलं होतं आणि त्या ठिकाणी चर्चा सुरू असताना विलास पगार याने मुकेश गांगुर्डे यांना जातीय शब्दाचा, जातीवाचक शब्दाचा उल्लेख करून तुझे तक्रार जी आहे त्या तक्रारीसाठी तू काही पैसे घेतले असतील आणि मग माघार घेतली असेल असा उच्चार ज्या ठिकाणी त्यांनी प्रशासन मुकेश गांगुर्डे यांनी उत्तर दिलं की प्रशासकीय यंत्रणा आहे ते त्याच्यावरती कारवाई करतील, यामध्ये माझा कुठलाही दोष नाही. याला उलट उत्तर देत असताना विलास दिगंबर पगार याने तुमच्या जातीची लोक, मी या ठिकाणी स्पष्ट उल्लेख करू शकत नाही, असे काही अश्लील शब्दात आणि जातीवाचक शिवीगाळ करून त्यांना अपमानित केले. आणि अपमानित केल्यानंतर मुकेश गांगुर्डे हे सामाजिक कार्यकर्ते असून त्यांना त्यांच्यासोबत घडलेल्या अन्यायाची जाणीव झाली आणि अन्यायाची जाणीव झाल्यानंतर मुकेश गांगुर्डे हे तात्काळ सरकारवाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी पोहोचले आणि त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर सुरुवातीला सरकारवाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांची ॲट्रॉसिटीची दखल न घेता, ॲट्रॉसिटीचे ते गुन्हा न घेता ज्यावेळी आमच्या पक्षाचे वरिष्ठ भाई चंद्रशेखर आझाद यांचे सहकारी यांनी ज्यावेळेस PI साहेब यांना फोन केला त्यावेळेस आमच्याकडनं लेखी तक्रार घेण्यात आली 16 सप्टेंबर 2025 रोजी. त्याचे पुरावे आपल्याला प्रेस नोटमध्ये देण्यात आलेले आहे की 16 सप्टेंबरला ज्यावेळेस लेखी तक्रार दिली, लेखी तक्रार दिल्यानंतर जवळपास एक महिना म्हणजे 16 ऑक्टोबर 2025 रोजी या प्रकरणामध्ये ॲट्रॉसिटीच्या काही कलमान्वये, काही BNSच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्हा दाखल केल्यानंतर गुन्हा दाखल होऊन आज जवळपास 24 ते 25 दिवस झाले, अद्यापपर्यंत या तपासामध्ये, या गुन्ह्याच्या तपासात कुठलीही प्रगती आम्हाला आढळून आलेली नाही. यामध्ये अजून एक
कोरडे आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचा मेन उद्देश असा आहे की एका गंभीर घटनेच्या बाबतीत अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ही सदर पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. प्रकार नाशिकमधील सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेला आहे. सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये लोकांना न्यायाच्या अपेक्षा असतानाही त्या ठिकाणी आमच्या बाबतीत अन्याय घडलेला आहे. दिनांक 16/9/2025 रोजी एका शिक्षण संस्थेच्या विरोधामध्ये गेली 3 वर्षापासून लढत असताना त्याच संस्थेतला कर्मचारी शिक्षक विलास दिगंबर पगार आणि मी पोलीस स्टेशनला असताना तिथे आमची शाब्दिक बाचाबाची झाली आणि माझा त्यांनी मुद्दामून जातीवाचक शिवीगाळ करून मला अपमानित केले. त्या अनुषंगाने त्यांनी मला दमही दिला, जातीवरून मला शिवीगाळही केली. त्या स्वरूपाची तशी तक्रारही दाखल केलेली आहे. तक्रार दाखल करून 1 महिन्यानंतर गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी विलास दिगंबर पगारवर 1 महिन्यानंतर गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतरही 1 महिना झाला, अद्याप पावेतो आरोपीला अटक केलेली नाही. अटक करावी या मागणीसाठी वेळोवेळी माननीय पोलीस आयुक्त साहेबांना भेटलो, तसं निवेदन दिलं, DCP मॅडमलाही भेटलो, त्यांनाही तसं निवेदन दिलं, परंतु अद्याप पावेतो आरोपीला अटक नाही. सदर घटना घडली त्यावेळीस आरोपीच्या तोंडून जातीवाचक शिवीगाळ झाली. त्याच्यानंतर तो म्हणाला की मी एका राजकीय पक्षाशी संबंधित आहे, मी एका मंत्र्याचा समर्थक आहे, त्या मंत्र्याच्या जोरावर आम्ही जे काय आहे तुला दाबण्याचा प्रयत्न करतो आहे आणि तो दाबण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. गेली 2 महिन्यापासून मी या घटनेचा पाठपुरावा करत असताना मला न्याय भेटलेला नाही. मी अपेक्षा करतो की मला न्याय भेटावा, आरोपीला अटक व्हावी आणि आरोपी 2 महिन्यापासून का अटक नाही केली, त्याची चौकशी का नाही केली, चौकशी करण्यात यावी. चौकशी झाल्यानंतर बरेचसे खुलासे, बऱ्याचशा बाबी त्यातनं निष्पन्न होतील. ज्या अधिकाऱ्यांकडे या संबंधित ॲट्रॉसिटीच्या बाबतीत तपास होता, माननीय ACP Deshmukh साहेब यांची बदली का करण्यात आली? त्याच्यानंतर जे PSI होते उमप साहेब, त्यांनी तपासाला नकार का दिला? आणि आताचे ACP साहेब ज्यांच्याकडे तपास आहे सुरडकर सर यांनी तपासाला विलंब का लावला? ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मला हवी आहेत, मला न्याय हवे आहेत, अशी अपेक्षा मी आपल्यामार्फत करतो आणि ह्या अन्यायाला वाचा फोडावी, तुम्ही मला सहकार्य करावे, प्रशासनाने मला सहकार्य करावे, अशी अपेक्षा मी पोलीस यंत्रणेकडनं करतो, प्रशासकीय यंत्रणेकडनं करतो आणि तुमच्याकडनं करतो. जय भीम.
कोण मंत्री आहे?
पुढची भूमिका काय असेल?
जर मला न्याय नाही भेटला, ठराविक काळात जर आरोपीला अटक नाही झाली तर संविधानिक मार्गाने, कायदेशीर मार्गाने, सनदशीर मार्गाने आम्ही अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आंदोलन करू. वेळ पडली तर आरोपीला अटक नाही झाली तर माननीय पोलीस आयुक्त कार्यालय यांच्यासमोर आत्मदहनाचा या ठिकाणी मी इशारा देत आहोत.
तुम्ही मंत्र्यांचा उल्लेख केला आहे, कोण मंत्री वाटतं आपल्याला?
संबंधित आरोपी कुठल्या मंत्र्याचा आहे, त्यांनी फक्त म्हटलं की आम्ही एक मोठ्या मंत्र्याच्या संपर्कात आहोत, आम्ही त्याचे कार्यकर्ते आहोत. ते कुठल्या मंत्री आहे काय आम्हाला काही माहीत नाही. म्हणून आमची मागणी का त्याला लवकरात लवकर अटक व्हावी. अटक झाल्यानंतर कोण संबंधित मंत्री आहे याचं नाव निष्पन्न होईल. म्हणून आमचा आग्रह आहे का त्वरित लवकरात लवकर सदर आरोपीला अटक करावी.
ओके.
मी दत्तू बोडके, संपर्क प्रमुख, प्रहार जनशक्ती पक्ष, नाशिक विभाग. खरं तर गेल्या 2-3 महिन्यापासून आपण सर्वजण बघताय पोलीस प्रशासनाचं एक चांगल्या प्रकारे कौतुकास्पद काम चाललेलं आहे. म्हणजे त्यांनी मीडियाच्या दबावामुळं आणि काही राजकीय संघटना, सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते यांच्या सगळ्यांच्या दबावामुळं कुठंतरी त्यांना जाग आल्यामुळं त्यांनी त्या कायद्याच्या बालेकिल्ला दाखवण्याची चळवळ चालू केली. त्यांचं आपण अभिनंदन करतो, कौतुक करतो, त्यांना आमचं सपोर्ट पण आहे. पण कुठंतरी ज्या ज्या कारवायामध्ये म्हणजे काहींना धरायचं काहींना सोडायचं, हे आता या आजच्या या ज्या आपण प्रकरणावरून आपण बघतोय, गेल्या 2-3 महिन्यापूर्वीची जी घटना आहे, म्हणजे जिथं सामाजिक कार्यकर्ते चांगलं काम, म्हणजे बाबासाहेबांनी जे संविधान घटना दिली आहे त्या घटनेनुसार आम्ही चांगलं करायचं काम करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु सरकारमधले काही मंत्री, अधिकारी आणि या असे काही जे लोकं आहेत जे घटनेला मानत नाही, संविधानाला मानत नाही, परंतु त्या घटनेमुळं, संविधानामुळं त्या नोकरीवर गेले, नोकरी करतात, पैसे कमवतात आणि पुन्हा त्या नोकरीच्या माध्यमातून जी माजमस्ती आलेली आहे ती माजमस्ती दाखवण्याचा बाहेर प्रयत्न करतात. हा चुकीचा आहे. हा जो कोणी विलास पगार नावाचा जो कोणी शिक्षक आहे, सद्गृहस्थ आहेत, तर चांगलं शिक्षण झालेलं आहे, त्या माणसानं याची जाणीव ठेवायला पाहिजे होती का बाबासाहेबांच्या त्या देणगीमुळे आपण त्या नोकरीला लागलो आहोत, त्याच्यावर त्याचं कुटुंब चालतं. आणि आज जर त्यांनी या आमच्या सामाजिक कार्यकर्त्यावर, मुकेश भाऊ असतील, त्यांच्याबरोबर जे कोणी साथीदार असतील, त्यांच्यावर जे जातीवाचक उद्गार काढले, म्हणजे त्यांनी जे सामाजिक कार्य करायचं त्याला कुठेतरी ब्रेक लावण्याचं काम म्हणजे या सरकारमधल्या मंत्री अधिकारी यांच्या या पगाराच्या खांद्यावर बंदूक ठेवून ही लोकं करतायत असं आम्हाला म्हणायचं आहे.
संजय हिरे, Arvachin Maharashtra News, Nashik.